नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं growing students या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. आपण धर्मादाय आयुक्त भरती 2025 यातील निरीक्षक व वरिष्ठ लिपिक या पदाकरिता परीक्षाभिमुख असे अतिशय महत्त्वाचे व अतिसंभाव्य प्रश्न रेग्युलरली आपल्या यूट्यूब व्हिडिओ सिरीजमार्फत आपण कव्हर करत आहोत, जे की तुमच्या परीक्षेचे काही अंतिम दिवस तुमच्याकडे शिल्लक राहिलेले आहेत. त्या अनुषंगाने आपण सर्व काही तुमचा जो धर्मादाय आयुक्तालयाचा जो काही अभ्यासक्रम आहे, जे काही त्यांनी टॉपिक आपल्याला सिलेबसमध्ये दिलेले आहेत ते आपण संपूर्ण अभ्यासक्रम कव्हर करत आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मित्रांनो आपण काही महत्त्वपूर्ण टॉपिक घेणार आहोत, संपूर्ण काही प्रश्न पाहणार आहोत जे की तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये विचारण्याची दाट संभावना आहे. तर चला मित्रांनो, सुरू करूया आपल्या आजच्या व्हिडिओचा भाग. यामधला आपला प्रश्न क्रमांक पहिला आहे, 1936मध्ये मजूर पक्षाची स्थापना कोणी केली आहे? आजचा जो व्हिडिओ आहे हा आपण वन लाईनर पद्धतीने घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, यातील जेवढ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देता येत असतील तेवढ्या प्रश्नाचे उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. एखादा प्रश्न माझ्याकडून गलत होत असेल तर त्याचं उत्तरसुद्धा कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. तर बघा, 1936मध्ये मजूर पक्षाची स्थापना कोणी केलेली आहे? चार पर्याय तुमच्यासमोर ठेवलेले, कर्मवीर भाऊराव पाटील, महर्षी कर्वे, डॉक्टर पंजाबराव देशमुख आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मजूर पक्षाची स्थापना तुम्हाला विचारलेली आहे आणि कधी? 1936मध्ये झालेली आहे. तर त्याचं योग्य आणि अचूक उत्तर राहील पर्याय नंबर 4, डॉक्टर BR Ambedkar यांनी काय केलेलं आहे, 1936मध्ये मजूर पक्षाची स्थापना केलेली आहे. म्हणून या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर 4. पुढचा प्रश्न आपण बघूया. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या पहिल्या महिला अध्यक्ष कोण होत्या? जे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन झालं होतं त्या संमेलनाच्या पहिल्या महिला अध्यक्ष कोण आहे असं तुम्हाला विचारलेले आहे. बघा, पर्यायामध्ये दिले सावित्रीबाई फुले, कुसुमावती देशपांडे, लक्ष्मीबाई टिळक, शांता शेळके. योग्य उत्तर द्यायचं आहे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या पहिल्या महिला अध्यक्षा. पर्याय नंबर 2 या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर राहील कुसुमावती देशपांडे. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, एक छोटीशी परंतु महत्त्वाची सूचना मी तुम्हाला देतो की आपल्याकडे धर्मादाय वरिष्ठ लिपिक व निरीक्षक या पदासाठी लागणारे महत्त्वपूर्ण 1500 प्रश्नाचा समूह विथ आन्सर की अशी महत्त्वपूर्ण PDF आहे. त्यामध्ये तुम्हाला मराठी व्याकरणचे प्रश्न मिळतील, त्यानंतर इंग्रजी व्याकरण, चालू घडामोडी, सर्व GK, अंकगणित हे महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत. ज्यांना कोणालाही हे महत्त्वपूर्ण प्रश्नाची PDF पाहिजे असेल तर 8888690102 या मोबाईल क्रमांकावर फक्त 49 रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि पैसे पाठवण्याचा व्हॉट्सअपला काय करायचं आहे, स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तुम्हाला लगेचच व्हॉट्सअपवर हे महत्त्वपूर्ण प्रश्नाचे PDF पाठवले जातील. येणाऱ्या परीक्षेमध्ये तुमचा 100% फायदा नक्कीच होणार आहे.
भारतीय नौदलाचे जनक कोणास मानले जाते? भारतीय जे नौदल आहे या नौदलाचे जनक कोणास मानले जाते? बघा, पर्याय तुमच्यासमोर ठेवलेले: छत्रपती शिवाजी महाराज, महाराणा प्रताप, टिपू सुलतान आणि वरीलपैकी सर्व. तर जे भारतीय नौदलाचे जनक कोणाला मानले जाईल? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर 1, छत्रपती शिवाजी महाराज यांना काय नौदलाचे जनक असं मानलं जातं. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतीय विश्वविद्यालय अधिनियम 1904 कोणत्या व्हाईसरायच्या काळात पारित झाला होता? कोणता? भारतीय विश्वविद्यालय अधिनियम 1904चा कोणत्या व्हाईसरायच्या काळात पारित झालेला आहे? Lord Ripon, Lord Curzon, Lord Lytton, Lord Canning. कोणता व्हाईसराय होता? योग्य आणि अचूक उत्तर पर्याय नंबर 2, लॉर्ड कर्झन याच्या कारकिर्दीमध्ये भारतीय विश्वविद्यालय अधिनियम 1904 पारित झालेला आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतामध्ये पहिली जनगणना केव्हा झाली होती? IMP प्रश्न आहे. भारतामध्ये पहिली जनगणना केव्हा झाली होती? जनगणना किती वर्षानंतर होते हेही तुम्हाला माहीत पाहिजे. यापूर्वीची जनगणना कधी झाली हेही तुम्हाला माहीत पाहिजे. या ठिकाणी तुम्हाला प्रश्न आहे की पहिली जनगणना केव्हा झाली होती? 1870, 1866, 1872, 1868. योग्य आणि अचूक उत्तर पर्याय नंबर 3, 1872मध्ये भारतात पहिली जनगणना झाली होती. पुढचा प्रश्न आपण बघूया. प्रसिद्ध आग्रा हे शहर कोणत्या नदीकाठी वसलेलं आहे? आग्रा हे शहर कोणत्या नदीकाठी वसलेलं आहे? आता आग्रा शहर प्रसिद्ध आहे. कशासाठी प्रसिद्ध होतं हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला विश्लेषणासहित सांगितलेलं आहे की त्या ठिकाणी कोणाची राजधानी होती, पुन्हा त्या ठिकाणी पुन्हा एक वास्तू आहे की जी जगप्रसिद्ध आहे. या सर्व गोष्टी तुमच्या अभ्यासातून जायला पाहिजे. बघा, या ठिकाणी तुम्हाला प्रश्न आहे की कोणत्या नदीच्या काठी वसलेले आहे आग्रा हे प्रसिद्ध शहर? तापी, साबरमती, यमुना, गोदावरी. काय योग्य उत्तर असेल? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर क, यमुना नदीच्या काठावर आग्रा हे प्रसिद्ध शहर वसलेलं आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. मलेशिया व इंडोनेशिया यांच्यामध्ये असणारी जी समुद्रधुनी आहे त्या समुद्रधुनीचं नाव काय आहे असं तुम्हाला विचारलेलं आहे. कोणत्या दोन देशामध्ये? मलेशिया आणि इंडोनेशिया यामध्ये असणारी समुद्रधुनी, हिचं नाव काय आहे? बघा, पर्यायामध्ये दिले पालकाची धुनी, जिब्राल्टर धुनी, मंगेलियन धुनी आणि मलक्काची समुद्रधुनी. काय योग्य उत्तर असेल? योग्य आणि अचूक उत्तर असेल पर्याय नंबर 4, मलक्काची समुद्रधुनी. ही कोणत्या दोन देशामध्ये आहे? मलेशिया व इंडोनेशिया यामध्ये असणारी समुद्रधुनी आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. सिद्धार्थ उद्यान खालीलपैकी कुठे आहे? सिद्धार्थ उद्यान, उद्यानाचं नाव आहे आणि शहरांची नावं तुम्हाला दिली आहे आणि त्यापैकी कोणत्या शहरामध्ये स्थित आहे असं तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे. बघा, छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर नागपूर, पुणे किंवा वरीलपैकी नाही. तर सिद्धार्थ उद्यान कोणत्या शहरामध्ये आहे? तर त्याचे योग्य आणि अचूक उत्तर असेल छत्रपती संभाजीनगर. या ठिकाणी काय आहे? सिद्धार्थ उद्यान आहे. पुढचा प्रश्न पहा.
कथ्थक हा खालीलपैकी कोणत्या राज्याचा नृत्य प्रकार आहे? कथ्थक हा नृत्य प्रकार कोणत्या राज्याचा आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. पर्यायामध्ये उत्तर प्रदेश दिले आहे, महाराष्ट्र दिले, केरळ दिले आणि कर्नाटक दिले. योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. कथ्थक हा नृत्य प्रकार कोणत्या राज्याचा आहे? योग्य उत्तर असेल पर्याय नंबर 1, उत्तर प्रदेश या राज्याचा हा काय आहे? प्रसिद्ध नृत्य प्रकार आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. अवकाश प्रक्षेपणासाठी कशाचा उपयोग केला जातो? अवकाश प्रक्षेपणासाठी अग्निबाण, उपग्रह, स्कायलॅब किंवा वरीलपैकी नाही. तर अवकाश प्रक्षेपणासाठी कशाचा उपयोग केला जातो? पर्याय नंबर 1 हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर होईल, अग्निबाण. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्रात रब्बी हंगामाचा कालावधी कोणता असतो? कालावधी तुम्हाला दिलेले बघा. रब्बी हंगामाचा कालावधी जवळजवळ सर्व विद्यार्थ्यांना प्रश्नाचं उत्तर येत असेल. बघा पर्याय काय दिलेले आहे, जानेवारी ते मार्च, ऑक्टोबर ते मार्च, जून ते ऑक्टोबर, मार्च ते जून. महाराष्ट्रातलं विचारलं तुम्हाला रब्बी हंगाम कधी असतो? पर्याय नंबर 2 हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर असेल, हा ऑक्टोबर ते मार्च हा काय महाराष्ट्रामध्ये रब्बी हंगामाचा कालावधी आहे. पुढचा प्रश्न पहा. मराठी कवितेतील दुसरे केशवसुत कोणास म्हटले जाते? मराठी कवितेतील दुसरे केशवसुत कोणाला म्हटलं जातं? बघा, कुसुमाग्रज, शांता शेळके, बाशी मर्ढेकर, माधवानुज. योग्य उत्तर काय असेल? मराठी कवितेतील दुसरे केशवसुत. पर्याय नंबर 3 हे या प्रश्नाचं अचूक आणि योग्य उत्तर आहे, बाशी मर्ढेकर. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढीलपैकी वचनांची योग्य जोडी ओळखा. चार पर्याय तुमच्या समोर आहे आणि योग्य जोडी तुम्हाला ओळखायची. बघा काय आहे पर्यायामध्ये, दगड दगडे, कागद कागदे, पुस्तक पुस्तके, कपडा कपडी. काय योग्य जोडी असेल? योग्य आणि अचूक उत्तर येईल पुस्तक पुस्तके. दगड याचं अनेक वचन दगडे येणार नाही, कागद याचं अनेक वचन कागदे येणार नाही, कापड याचं अनेक वचन कापडी येणार नाही, पण पुस्तके याचं अनेक वचन पुस्तके येईल. म्हणून या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर 3. पुढचा प्रश्न आपण बघूया. रोपटे या शब्दाचे अनेक वचन खालीलपैकी कोणते आहे? सोपा प्रश्न आहे, सर्वांना या प्रश्नाचे उत्तर यायला पाहिजे. रोपटे या शब्दाचे अनेक वचन बघा, रोपटे, रोपटी, रोपे, वरीलपैकी सर्व. काय येईल रोपटे या शब्दाचं अनेक वचन? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर 2, रोपटे रोपटी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे, रोपटी, पर्याय नंबर 2. पुढचा प्रश्न आपण बघूया. आभाळ या नावाचे योग्य विशेषण ओळखा. योग्य विशेषण कोणतं आहे आभाळ या नामाचं? काय उत्तर असेल? थंडगार, निरभ्र, अभ्र, अंबर. योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 2, निरभ्र आभाळ.
हे आभाळ या नामाचं विशेषण आहे, निरभ्र. पुढचा प्रश्न आपण बघूया. मराठी भाषेतील आद्य चरित्रकार म्हणून कोणास ओळखले जाते? मराठी भाषेतील आद्य चरित्रकार कोणास ओळखलं जातं? बघा, नागदेवाचार्य, पाणिनी, माईभट्ट, चक्रधर स्वामी. काय योग्य उत्तर असेल? आद्य चरित्रकार म्हणून कोणाला ओळखलं जातं? माईभट्ट. पर्याय नंबर 3 हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. कवकवर्गीय वनस्पती खालीलपैकी कोणत्या गटात मोडतात? ज्या कवक वर्गीय वनस्पती असतात त्या खालीलपैकी कोणत्या गटात मोडतात? बघा, स्वयंपोषी, परजीवी, मृतोपजीवी, परजीवी किंवा मृतोपजीवी. कवकवर्गीय वनस्पती कोणत्या गटात मोडत असतील? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर ड, परजीवी किंवा मृतोपजीवी या वर्गामध्ये कवकवर्गीय वनस्पती मोडतात. त्यानंतर पुढचा प्रश्न, आधुनिक आवर्त सारणी कशावर आधारित आहे? आधुनिक आवर्त सारणी कशावर आधारित आहे? अष्टकांचा नियम, मूलद्रव्यांचे अणुवस्तुमान, मूलद्रव्यांचे अणुअंक आणि त्रिकांचा नियम. आधुनिक आवर्त सारणी कशावर अवलंबून आहे? पर्याय नंबर क हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर येईल. काय? मूलद्रव्यांचे अणुअंक याच्यावरती काय अवलंबून आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणत्या रोगाचा जीवाणू केवळ मानवामध्येच आढळतो? असा कोणता रोग आहे की त्याचा जीवाणू फक्त मानवामध्येच आढळला जातो? बघा, पोलिओ, रेबीज, टायफॉईड यापैकी नाही. योग्य आणि अचूक उत्तरी पर्याय नंबर अ, पोलिओ या रोगाचा जीवाणू केवळ मानवामध्येच आढळतो, म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पोलिओ, पर्याय नंबर अ. पुढचा प्रश्न आपण बघूया. रिस्टर हे कशाची तीव्रता मोजण्याचं एकक आहे? रिस्टर बघा, ज्वालामुखी, भूकंप, भूउद्रेक, मंदकंपन. रिस्टर कशाची तीव्रता मोजतं? तर योग्य आणि अचूक उत्तर पर्याय नंबर 2, ही भूकंपाची तीव्रता मोजण्याचं एकक आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. वैदिक संस्कृतीतील कोणत्या ग्रंथात औषधी वनस्पतीची माहिती आहे? वैदिक संस्कृतीतील कोणता ग्रंथ आहे की त्यामध्ये औषधी वनस्पतीची माहिती दिलेली आहे? बघा, ऋग्वेद, सामवेद, यजुर्वेद, अथर्ववेद. कोणता वेद आहे? योग्य आणि अचूक उत्तरी पर्याय नंबर 4, अथर्ववेद. वैदिक संस्कृतीतील अथर्ववेद या ग्रंथामध्ये औषधी वनस्पतीची माहिती दिलेली आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. कोतवाल पदाची नेमणूक करण्याचे अधिकार कोणाला आहेत? सोपा प्रश्न आहे. कोतवाल पदाची नेमणूक करण्याचे अधिकार तुम्हाला विचारलेले, कोणाला येईल? जिल्हाधिकारी, तलाठी, नायब तहसीलदार, तहसीलदार. कोतवालाची नेमणूक कोण करतो? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर 4, तहसीलदार. कोतवाल पदाची नेमणूक करण्याचे अधिकार कोणाला आहे? तर तहसीलदाराला आहे. पुढचा प्रश्न पहा काय तो.
आता तहसीलदाराची नेमणूक करण्याचे अधिकार कोणाचा आहे? कोतवालाची नेमणूक करण्याचे अधिकार तहसीलदाराला आहे, परंतु तहसीलदाराची नेमणूक करण्याचे अधिकार कोणाला आहे? बघा पर्यायामध्ये काय दिलेले आहे? राज्य शासन, विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, महाराष्ट्र लोकसेवा आयोग. कोणाला आहे तहसीलदाराची नेमणूक करण्याचे अधिकार? राज्य शासनाला आहे. म्हणजेच पर्याय नंबर अ हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. आता बघा, तलाठी नेमणूक करण्याचे अधिकार कोणाचा आहे? आपण तहसीलदार पाहिला, कोतवाल पाहिला, आता तलाट्याची नेमणूक करायचे अधिकार कोणाला आहे? दंडाधिकारी वर्ग 1, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हाधिकारी किंवा वरीलपैकी सर्व. तलाठीची नेमणूक करण्याचा अधिकार कोणाला आहे? तर जिल्हाधिकारी. पर्याय नंबर क या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतीय निवडणूक आयुक्ताची नेमणूक करण्याचा अधिकार कोणाला आहे? भारतीय निवडणूक आयुक्त याची नेमणूक करण्याचा अधिकार कोणाला आहे? बघा, पंतप्रधान, उपराष्ट्रपती, केंद्रीय कायदेमंत्री, राष्ट्रपती. निवडणूक आयुक्ताची नेमणूक करण्याचा अधिकार कोणाला राहील? पर्याय नंबर 4 हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर राहील, राष्ट्रपती यांना. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. जिल्हा परिषदेच्या निधीतून खर्च करण्याचा अधिकार कोणाला असतो? जिल्हा परिषदेचा जो निधी आहे त्याच्यातून खर्च करण्याचा अधिकार कोणाला आहे? बघा, जिल्हा परिषद अध्यक्ष, जिल्हा अधिकारी, जिल्हा परिषद उपाध्यक्ष. कोणाला आहे जिल्हा परिषदेच्या निधीतून खर्च करण्याचा अधिकार? तर जिल्हा परिषद अध्यक्ष जो असतो याला काय आहे, जिल्हा परिषदेच्या निधीतून खर्च करण्याचा अधिकार असतो. म्हणून या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर 1. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो किंवा एक विनंती करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. तसेच बेल आयकॉनला ऑल सिलेक्ट करून ठेवा की जेणेकरून उद्याच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच तुम्हाला भेटून जाईल. तसेच चॅनलवर पहिल्यांदाच असाल तर चॅनलमध्ये सहभागी व्हा. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये कळवत चला, कारण अशाच प्रकारचे महत्त्वाचे व्हिडिओज सिरीजच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवले जातील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये महत्त्वाची दुसरी प्रश्नपत्रिका घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.